आणि हा पहा आमचा शिवबा पहिल्यांदा लॉंग वेकेशनवर आलाय. ए बाबू, चला किल्ला पाहायला जाऊ आपण.
नंबर याद दिलाना मुझे, ऑफ टाइम डालना पड़ेगा ना.
इधर काय
सीधा एंट्री, वो एंट्री डालना है.
मेन गेट मधून आत एंटर करताना आपल्याला तिकडचे काही कर्मचारी दिसतात, तर त्यांनी काही एंट्रीज घेतल्यात आमच्याकडून, जसं की कॉन्टॅक्ट नंबर वगैरे. एंट्री फीज असं काही नाही आहे. आता आम्ही किल्ल्याच्या आत आलो आणि ही तटबंदी तरी आपल्याला आतल्या बाजूने पाहायला मिळते. तसंच आता समोर सर्वात आधी ज्याला इथे चॅपल किंवा आता आपण चर्च म्हणू शकतो. हा पहा आमचा शिवबा कसा अगदी राजासारखा पोर्तुगीजांचा किल्ला जिंकायला चाललाय. ओ शिवबा, ओय.
दक्षिण गोवामधील काणकोण भागात स्थित Cabo De Rama हा किल्ला 18व्या शतकात सोंडा शासकांकडून पोर्तुगालींच्या ताब्यात आला. आधी लष्करी चौकी व नंतर जेलसाठी याचा वापर करण्यात आला. राम वनवासावेळी इथे आले होते अशी मान्यता आहे, म्हणूनच Cabo De Rama म्हणजेच रामाचा किल्ला असे नाव प्रचलित झाले. इथे एका चॅपलसोबत किल्ल्याची तटबंदी, बुरुज व त्यावरून दिसणारा सुंदर समुद्रकिनारा पाहायला मिळतो. कित्येक मोठाल्या तोफा इथे दिसतात. किल्ल्यावरूनच समुद्रकिनाऱ्यावर उतरायला वाट आहे. पेबल बीच नावाने तो ओळखला जातो.
आणि आता आम्ही असा खाली उतरायचा निर्णय घेतलाय, मला तो बीच पाहायचा आहे. <laughs> आणि आता शिवबा माझ्या खाकेत आहे. जास्त काही नाही, थोडंसं उतरायचं आहे, 5 मिनटं लागतील चढायला, 10 मिनटं पकडू आपण. अशा सोपी वाट आहे, पायऱ्या आहेत. मी खाली उतरून आलो, 5 मिनटात खाली पोचलो. तसा बीच फार छोटा आहे, पेबल बीच असं म्हटलं जातं कारण दगडगोळेच दिसत आहेत इथे सर्व. आणि किल्ल्यावर ज्याचं राज्य राहिलं असेल त्याला खालून शत्रू आला तर त्याला तोप गोळे नाही डागावे लागणार, कारण एवढे दगड आहेत की दगड उचल मार, दगड उचल मार. किल्ल्याचा विस्तार माहिती नाही किती मोठा असेल. अजून असं फिरता फिरता आपण असं अजून फिरू शकतो. त्या बाजूलाही दिसतोय आपल्याला काही मॉन्युमेंट्स म्हणजे अवशेष दिसत आहेत. तर आपल्याकडे तेवढा आता वेळ नाही आहे. सोबत आपल्यासोबत छोटं बाळ आहे, डोक्यावर सूर्य तळपतोय आणि आपण आता या एका बुरुजावर आहोत आणि पाहू शकता तुम्ही इथून फार छान दृश्य दिसतंय. कोला बीचच्या वरचा जो पॉईंट आहे त्या पॉईंटला पोचलो होतो आम्ही. आणि इथे येण्याचे दोन रस्ते आहेत. जसं आम्ही Cabo De Rama रोडवरून आलो होतो, अलीकडे एक गाव लागतो खोला गाव, म्हणजे तिथून एक ज्या कच्च्या रस्त्याने आलो आपण तो फक्त 1 किलोमीटरचा होता. जर तिथून तुम्ही पुढे गेलात तर 7 किलोमीटर अशा कच्च्या रस्त्याने जायला लागतं. त्यामुळे हा रस्ता त्यापैकी बरा. पण इथे पोहोचल्यावर थोडाफार आपल्याला ना, कारण आपण आता उंचीवर आहोत. हे दृश्य तरी पहा, दिसायला इथून फार वरून सुंदर दिसतंय, पण आता इथे थोडं उतरून जावं लागणार आहे. आणि इथे पार्किंगसाठी वगैरे सोय आहे.
मोठी सोय आहे, खायचं प्यायचं हे सर्व भेटून जातं इथे. आता मी येऊन गेलो होतो इथे, त्यामुळे आता परत फॅमिली घेऊन आलो तर याच रस्त्याने इथपर्यंत पोहोचलो. तर कनक, बाळ आणि कनकची आई मागेच बसलेत, कारण ऊन जास्त आहे, बाळ रडायला लागलं आहे, त्यामुळे आता उन्हातून त्याला अजून फिरवायचं नाही आहे, त्यांना आपण मागेच ठेवलं. आता आपण खाली उतरायला चालू केलं आहे आणि मला वाटलं की आधी आपला ट्रेक रूट असतो तशी वाट असेल, पण इथे प्रॉपर पायऱ्या आहेत, त्यामुळे ट्रिकी रूट आहे असं काही नाही आहे, सहज आपण इथून उतरू चढू शकतो. वरून जी समुद्राची खोली पाहिली होती असं वाटत होतं की फारच खाली आहे, पण काही 1-2 मिनिटात आम्ही खाली पोचलो.
क्रिस्टीन मिली तो यहाँ पे
पायऱ्या जास्त नाही आहेत तशा, त्यामुळे मला वाटलं की कनक आणि कनकची आई वरतीच राहिली बाळाला घेऊन. त्यांना असं वाटलं होतं की कदाचित ऊन वगैरे असेल आणि ऊन कुठेच लागत नाही वाटत, पूर्ण सावली आहे. आणि हे आपण खाली पोचलो पण. तर हा पण कोला बीच मी म्हटलं, आणि हा फेमस एवढ्यासाठी आहे की समुद्रकिनारे तरी इथेच आहे, पण इथे लोक गर्दी करतात ते कायाकिंगसाठी. आणि इथे छोटासा ओढा येऊन समुद्राला मिळतो आणि हा तो संगम पॉईंट आहे आणि इथून आत Kayaking होते. इथे आल्यावर वाटलं की नाही ते येऊ शकतात इथे, त्यामुळे मी पुन्हा त्यांना वरती घेण्यासाठी चाललो आहे, त्यांनाही मी खाली घेऊन येणार आहे.
इथे कोला बीचवर राहण्याची सोय होऊ शकते, पण अगोंदा बीच ही इथून जवळच आहे आणि अगोंदा बीचवर अगदी लक्झरी स्टेपासून बजेट स्टेचे भरपूर ऑप्शन्स आहेत. कधीकाळी हा बीच एक ऑफबीट जागा होती, पण जेव्हापासून इथे Kayaking चे पेव फुटले तेव्हापासून प्रत्येकाला इथे यायचं असतं. समुद्रातल्या खाऱ्या पाण्यासोबत ओढ्यातील गोड पाणी एकाच ठिकाणी हीच या किनाऱ्याची खासियत. इथे कायाकिंगसाठी प्रति व्यक्ती 250 रुपये आकारले जातात.
शनो, हा बघा आमचा शिवबा आलाय Kayaking करायला आमच्यासोबत. ए बाबू, ए
सगळ्यांची वाट लावून टाकली. ओ सॉरी सॉरी, बेबी है, बेबी नाइस. कितने मंथ का है? Oh man, nice nice nice. 5 month के बेबी को लेके आ सकते हैं महेश.
आणि ते आमच्या बोट फक्त इकडे ते धडकतायत धडकतायत, फक्त धडक धडक धडक. ए ढुम.
येथील पाणी फारच स्वच्छ आहे आणि पात्रात कुठेही कमरेपेक्षा जास्त पाणी नसावे, त्यामुळे सुरक्षेची पूर्ण हमी. तरी वाटल्यास तुम्ही इथे लाईफ जॅकेट मागवून घेऊ शकता. खोल पाणी नसल्याने आम्ही शिवबालाही सोबत घेतले होते. त्याच्या जीवनातील ही त्याची पहिली ॲडव्हेंचर ॲक्टिव्हिटी होती असे आपण म्हणू शकतो. गोव्यात आता बऱ्याच ठिकाणी समुद्रात Kayaking करता येते. खोल पाण्यात केलेली कायाकिंगची मजा ही वेगळीच, पण येथील Kayaking वेगळी ठरते ती समुद्रालगत असलेला ओढा आणि ओढ्याच्या दुतर्फा नारळी माडांची गर्दी या परिसराला एक सुंदर रूप देते. मग Kayaking सोबत फोटोशूट म्हणा किंवा व्हिडिओग्राफी एक लाजवाब फ्रेम देऊन जाते. प्रत्येक वेळा बीच बीच करून कंटाळा यायला लागतो, अशा वेळी हे डेस्टिनेशन काहीतरी हटके फील देऊन जातं.
आपण लास्ट पॉईंटला पोहोचलो. जवळपास मला वाटतं जिथून सुरुवात केली होती तिथून एक अर्धा किलोमीटर असेल आणि आता आपल्याला इथून युटर्न घ्यायचं आहे.
साऊथ गोवा ही आजकाल पर्यटकांमध्ये पॉप्युलर होत चाललं आहे. कोला बीच त्याचंच उदाहरण. पुढील भागात आपण अजूनही या भागात फिरणार आहोत. चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. लवकर भेटू. Good bye.